एकनाथ शिंदेचे 13 पैकी 7 खासदार झालेत, पण एकनाथ शिंदे यांना भीती आहे ती आमदार फुटीची. एकीकडे अजित पवारांची खिल्ली उडवली जात आहे, तर एकही मंत्रिपद दिलं नाही, त्यात खासदारही तुमचे एकच आहेत. आणि दुसरीकडे महाराष्ट्रात भाजपपेक्षा फक्त 2 जागा कमी आणि केंद्रात दिलं तर काय, केंद्रीय राज्यमंत्रीपद, म्हणजे 7 खासदाराच्या बदल्यात एक केंद्रीय राज्यमंत्रीपद अजित पवार गटाला तर ते सुद्धा भेटलेलं नाही. यावर एकनाथ शिंदे सोबत असलेले आमदार विचारतायत, ह्या ठिकाणी जर ठाकरे असते तर एक मंत्रिपदावर ते गप्प बसले असते का? NDA सरकार स्थापन होऊन काही तास उलटले आहेत आणि तोच शिंदे गटातील खासदारांनी मनातील जी खदखद आहे ती बोलून दाखवली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाला केंद्रीय राज्यमंत्रीपद देऊन दुजाभाव करण्यात आला. आमच्या शिवसेनेचा स्ट्राईक रेट पाहता आम्हाला कॅबिनेट मंत्रिपद द्यायला हवं होतं, असं एकनाथ शिंदे गटाचे जे खासदार आहेत श्रीरंग बारणे यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केलेली आहे. NDAमधील इतर घटक पक्षाचे एक एक खासदार निवडून आलेत, मात्र त्यांना कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. मग शिंदे गटाबाबतच भाजपनं असा का दुजाभाव केला? असंच होतं तर मग कुटुंबाविरोधात जाऊन महायुतीत आलेल्या अजित पवारांना सुद्धा एक मंत्रिपद द्यायला हवं होतं. त्याचबरोबर भाजपनं साताऱ्याचे जे खासदार आहेत उदयनराजे भोसले यांनाही एक मंत्रिपद द्यायला हवं होतं की, असं म्हणत बारणेंनी सगळं काही बाहेर काढलंय. भाजपने यंदाच्या लोकसभा निवडणुकीत 400 पारचा नारा दिला होता. प्रत्यक्ष त्यांचे 240 खासदार निवडून आले. बहुमताचा जो आकडा असतो तो 272चा आकडा लागतो. भाजपकडे फक्त 32 खासदार कमी आहेत. आंध्र प्रदेशातील चंद्रबाबू नायडू यांची TDP आणि नितीश कुमार यांचा GDO वर मोदी सरकारची 3.0ची सरकारची सध्या भिस्त आहे. मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात ही घटक पक्षामध्ये मंत्रिपदाहून नाराजी कायम असल्याचं पाहायला मिळत होतं आपल्याला. तर एकीकडे दुसरी चर्चा सुरू झाली की एकनाथ शिंदे यांनी फोडाफोडी करत 13 खासदार जे ठाकरेकडून आणले, 13 पैकी 7च खासदार निवडून आणले. त्यात जे 13 आले होते ते विद्यमान, त्यांचेही तिकीट कापली गेलीत. थोडक्यात भावना गवळी असतील, गजानन कीर्तिकर झालं, यांच्यासारख्या दिग्गजां नेत्यांचे तिकीट कापली गेली, तिथल्या जागाही किंबहुना पडल्यात. मग हाताशी आलं तर काय आलं, तर दुसरीकडे या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची कामगिरी बघता अजित पवारांसोबत गेलेले आमदार आणि एकनाथ शिंदेसोबत आलेले आमदार या जे आहेत एक खासदार यांना आपला निर्णय, आपण जो निर्णय घेतलो तो कुठं चुकलाय का, असा प्रश्न नेहमी सतवतोय. कारण एकनाथ शिंदे जे आहे ते महाराष्ट्रामध्ये ज्या महायुती मिळून लढवलेल्या जागा होत्या त्या जागापैकी भाजप सर्वाधिक मोठा पक्ष राहिला आणि एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या जागाचं नुकसान झालंय असे तर्क लावले जात होते. परंतु हे सगळं तर्क मोडीत काढत भाजपच महाराष्ट्रातून घसरली आणि विधानसभेला भाजपच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोणता आमदार निशाणा लावणार आहे आणि लावायला तयार होणार आहे. अशा वेळी पवार आणि ठाकरे परवडले म्हणत आता आमदाराच्या मनात पुन्हा एकदा घरवापसी करण्याचे जे काय आहे ते स्वप्न रंगवले जात आहेत. परंतु घरवापसी करायची जरी ठरली तरी मग शिंदेना तोच विषय आहे.
की आमदार जर फुटले गेले तर मग आपलं काय होईल. एकंदरीत एकनाथ शिंदे यांनी आपल्या मुलाला केंद्रात मंत्रिपद न देऊन एक मोठी चाल खेळली. मी ठाकरेंपेक्षा कसा वेगळा हे दाखवून देण्याचा त्यांनी प्रयत्न केला जरी असला तरीसुद्धा एकनाथ शिंदे यांच्याकडे असलेले आमदार जे आहेत ते ठाकरेंकडे जायला नादावलेले आहेत. जो पराभव किंवा जो तोटा लोकसभेत झालेला पाहता जर विधानसभेला 5 वर्षासाठी या विद्यमान आमदारांना घरी बसावं लागेल, अशामध्ये पवार किंवा ठाकरे हे दोन ऑप्शन जर आपण निवडले तर आपण फायद्यात राहू असं देखील एकनाथ शिंदेकडे गेलेल्या आमदारांचं मत आहे अशी चर्चा आहे. भावना गवळी झाल्या, जे कृपाल तुमाने झाले, आनंदराव अडसूळ झाले, आनंदरावांचा जो मुलगा आहे आयुष अडसूळ झालं, बच्चू कडू झाले, हे तर दिग्गज नेते तसेही फुटीच्याच वाटेवरती सध्या असल्याचं चित्र आहे. आणि पुढे जाऊन आता यामागे किती आमदारांचा नंबर लागणार हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्यातल्या त्यात ज्या पद्धतीनं आता लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाबाबतमध्ये किंवा जागा वाटपामध्ये अजित पवार गटाला फक्त 4 आणि शिंदेंना भांडून दांडून हातपाय जोडून हातपाय ते पुढे करून त्यांना 15 जागा भेटल्या. आता विधानसभेला त्या तरी पदरी पडतील का असा प्रश्न आहे. अनेक जण विद्यमान आमदाराची तिकीटं कापली गेली तर त्याला खास जबाबदार कोण असणार आहे? आणि या वाटाघाटीमध्ये आपला तोटा व्हायला नको म्हणून अगोदरच जो जोर आहे तो ठाकरेंकडे लावण्याचा प्रयत्न सुरू आहे असं देखील बोललं जात आहे. त्यामुळं शिंदे यांचे 7 खासदार निवडून येऊन सुद्धा आता त्यांना भीती सतावते ती म्हणजे आमदार फुटीची, कारण ठाकरेकडे जायला हे आमदार नादावलेत. याबाबत तुमचं मत काय? शिंदेकडे गेलेले जे आमदार आहेत त्यांच्या मनामध्ये आता ठाकरेकडे जाण्यासाठी कुठंतरी चलबिचल सुरू झाल्या का? आणि समजा विधानसभेला जसा लोकसभेमध्ये तोटा झाला, जर विधानसभेला जसा तोटा झाला तर या आमदारांचं भविष्य काय असणार आहे हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा मुद्दा, हा विषय आवडला तर या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिलाच असेल तर या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रपरिवारांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.